नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, महाराष्ट्रातल्या अशा काही जागा आहेत ज्या जागांवरचे उमेदवार आणि त्या जागा ह्या शरद पवार आणि अजित पवार या दोनही नेते मंडळींना पाहिजेत. आता तुमच्या लक्षात येतच असेल, आलंच असेल की त्या कुठल्या अशा जागा आहेत ज्या जागा अत्यंत महत्त्वाच्या आहेत. चला तर सुरुवात करूयात, बघूयात अजित दादांना चित करण्यासाठी, लोळवण्यासाठी, या कुस्तीमध्ये लोळवण्यासाठी या जागा शरद पवारांना पाहिजे म्हणजे पाहिजेच. आता त्या काही जागा भाजपच्या वाट्याला गेलेल्या आहेत किंवा काही जागा अजित पवारांच्या उमेदवारांच्या आहेत, काही जागा शिवसेनेच्या उमेदवारांच्या आहेत. त्या जागा त्यांच्या विरोधात शरद पवारांचे उमेदवार हे ते देणार म्हणजे देणार आणि महाविकास आघाडीतून त्या जागा ते आपल्याकडे निश्चितच ठेवून घेणार. त्याचं कारण पण तसं महत्त्वाचं आहे, कारण शरद पवारांचा जो स्ट्राईक रेट राहिलेला आहे लोकसभा निवडणुकीमध्ये तो सगळ्यांच्यापेक्षा जास्त राहिलेला आहे. अगदी शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना जी महाविकास आघाडीमध्ये आहे त्यांच्या शिवसेनेपेक्षाही जास्त आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विरोधी भाजपपेक्षाही जास्त हा स्ट्राईक रेट शरद पवारांचा राहिलेला आहे. त्यामुळे त्यांची बार्गेनिंग पॉवर या विधानसभेला प्रचंड जास्त आहे आणि त्याच पद्धतीची बार्गेनिंग पॉवर ही काँग्रेसची देखील राहिलेली आहे, कारण काँग्रेसने देखील चांगला स्ट्राईक रेट राखलेला आहे. फटका मात्र या लोकसभा निवडणुकांमध्ये आकड्यांचे गणित जर आपण पाहिले तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठ्या प्रमाणावर बसलेला आहे. चला तर सुरुवात करूयात विधानसभेच्या या कुस्तीतल्या आखाड्यामध्ये. म्हणजे तुम्हाला आठवत असेल 2019च्या निवडणुकींच्या दरम्यान शरद पवार, अजित पवार हे एकत्र होते आणि यांचे विरोधक होते देवेंद्र फडणवीस. फडणवीसांमध्ये आणि शरद पवारांमध्ये चाणक्य कोण, कोण पैलवान, कोण तेल लावलेला पैलवान अशा असंख्य गोष्टी रंगलेल्या होत्या. आता सिच्युएशन उलटी झालेली आहे. आता शरद पवार हे एकीकडे आहेत आणि एकीकडे अजित पवार आहेत. अजित पवार शरद पवारांपासून वेगळे झाले आहेत, महायुतीमध्ये आहेत, ह्या गोष्ट तुम्हाला वेगळी सांगायची आवश्यकता नाही आहे. परंतु आता खरा तेल लावलेला पैलवान हा कोण असणार 2024च्या विधानसभा निवडणुकीत ते बघूयात. सुरुवातीला काही हिंट तुम्हाला द्यायच्या आहेत की हे ज्या जागा आहेत ह्या जागा पुणे, पुण्याच्या आसपास, नाशिक आणि बारामतीच्या आसपासच्या जागा आहेत. त्याचं कारण असं आहे की या भागामध्ये शरद पवारांचा आणि अजित पवारांचा दोघांचाही होल्ड खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्यातल्या त्यात अजित पवारांचा होल्ड जरा जास्त आहे, त्यामुळे त्यांच्या प्रभावात असलेली मंडळी या ठिकाणाहून निवडून आलेली आहेत. तसं आपण पुढे पाहणारच आहोत ती कोणते कोणते मंडळी आहेत. परंतु पुणे भागातल्या ह्या जागा आहेत आणि ह्या मॅक्झिमम जागा आहेत ज्या अजित पवारांकडे आहे, परंतु त्या जागा शरद पवारांना निश्चितपणे अपेक्षित आहे त्यांच्या राष्ट्रवादीसाठी. तर पहिली जागा आपण सुरुवात करूयात पुण्यातलीच कसबा पेठ विधानसभा मतदारसंघ. मुक्ता टिळक या सध्या या जागेवरनं भाजपच्या रनिंग आमदार आहेत आणि ही जागा आता शरद पवारांना पाहिजे. त्यांच्या उमेदवारासाठी ही जागा ते महाविकास आघाडीकडनं मिळवतील अशी शक्यता वर्तवली जाते. पुढची जागा आहे हडपसर विधानसभा मतदारसंघ. चेतन तुपे जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत ते सध्या या जागेवरचे रनिंग सिटिंग आमदार आहेत आणि ही जागा देखील शरद पवार आपल्या पारड्यात पाडून घेतील महाविकास आघाडीकडनं. तर पुढची जागा जी आहे ती वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाची जागा, जिथे सुनील टिंगरे हे अजित पवारांची राष्ट्रवादीचे आमदार आहेत, अगदी जवळचे मानले जातात अजित पवारांचे आणि विश्वासू मानले जातात. तर ह्या वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडीतून शरद पवार आपल्या पारड्यात पाडून घेतील आणि खास अजित पवारांच्या विरोधात ते लढतील. पुढील मतदारसंघ आहे पिंपरी विधानसभा मतदारसंघ. अण्णा बनसोडे हे देखील अजित पवारांचे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि या ठिकाणी देखील शरद पवार आपली ताकद वाढवणार आहेत आणि हा देखील मतदारसंघ महाविकास आघाडीकडनं आपल्या पारड्यात पाडून घेतील असं सांगितलं जात आहे. पुढील मतदारसंघ आहे भोसरी विधानसभा मतदारसंघ. महेश लांडगे आहेत इथे भाजपचे उमेदवार आहेत. आता हा मतदारसंघ अजित पवारांच्या वाट्याला जाण्याची शक्यता कमी आहे, कारण समीकरण जर असं ठरलं की ज्यांचे सिटिंग आमदार आहेत त्यांनाच त्या जागा जातील, तर या ठिकाणी भाजपचेच उमेदवार असतील आणि मग महेश लांडगे हे लढतील. यांच्या विरोधात शरद पवार हे महाविकास आघाडीकडनं ही जागा आपल्या पारड्यात पाडून घेतील आणि एक सक्षम उमेदवार देतील असं सांगितलं जात आहे. पुढची जागा आहे चिंचवड विधानसभा मतदारसंघाची. मंडळी, या जागेबद्दल आपल्याला थोडीशी सहानुभूती आहे, कारण लक्ष्मण जगताप जे आता हयात नाही आहेत, परंतु ही जागा भाजपच्या वाट्याला आहे, भाजपने जिंकलेली जागा आहे आणि ही जागा देखील शरद पवार हे आपल्या पारड्यात पाडून घेतील विधानसभा मतदारसंघाच्या यादीमध्ये. पुढील जागा आहे मावळ विधानसभा मतदारसंघ. सुनील शेळके अत्यंत विश्वासू मानले जातात अजित पवारांचे. अजित पवारांची राष्ट्रवादी ज्यावेळेस वेगळी झाली ते अजित पवारांच्या सोबत गेले होते आणि ह्या मावळच्या जागेवरून आता प्रचंड मोठं कुस्ती ही या <laughs> रिंगणातली पाहायला मिळणार आहे आणि ही जागा शरद पवार महाविकास आघाडीमध्ये आपल्या पारड्यात पाडून घेतील. मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये सुनील शेळके यांच्या विरोधात शरद पवार या ठिकाणी निश्चितच एक तगडा उमेदवार देऊ शकतील. पुढील जागा आहे बारामतीची. निश्चित ही जागा बारामतीची जागा अजित पवार या ठिकाणाहून आमदार आहेत आणि अजित पवारांच्या विरोधात आता कोण उमेदवार द्यायचा हे देखील जवळपास ठरत आलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टींमध्ये ही जागा देखील शरद पवार हे आपल्या पारड्यात पाडून घेतील. पुढील जागा आहे शिरूर विधानसभा. अशोक पवार हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार, विद्यमान आमदार इकडे आहेत आणि ही जागा देखील शरद पवार आपल्या पारड्यात पाडून घेतील. त्याचबरोबर दौंड विधानसभा मतदारसंघ भाजपकडे असलेली ही जागा आहे. राहुल कुल या ठिकाणाहून आमदार आहेत. ही जागा अजित पवारांना मिळणार नाही, परंतु शरद पवार ही जागा महाविकास आघाडीतून आपल्या पारड्यात पाडून घेतील आणि राहुल कुल यांच्या विरोधात एक तगडा उमेदवार दौंड विधानसभा मतदारसंघातून देतील. पुढील जागा आहे इंदापूर विधानसभा मतदारसंघाची. मंडळी, ही जागा फारच इंटरेस्टिंग आहे, कारण दत्ता भरणे जे अजित पवारांचे अत्यंत जवळचे आहेत आणि ते अजित पवारांच्या सोबत गेले होते आणि आता दत्ता भरणे यांना चॅलेंज करण्यासाठी यांच्या विरोधात हर्षवर्धन पाटील हे फिल्डिंग लावून आहेत, कारण राष्ट्रवादीला ही जागा जाणार आहे, अजित पवारांना ही जागा जाणार आहे. त्यामुळे भाजप आणि अजित पवार हे आता युतीमध्ये आहेत, त्यामुळे ही जागा अजित पवारांच्या वाट्याला जाण्याची शक्यता जास्त आहे आणि दत्ता भरणे हे पुन्हा एकदा त्या जागेवरनं उमेदवार असू शकतात. तर मग या ठिकाणी पुन्हा एकदा भाजपचे जे उमेदवार आहेत हर्षवर्धन पाटील, त्यांना उमेदवारी मिळणार की नाही ही सगळी साशंकता निर्माण झालेली आहे. त्यामुळे ते निश्चितच पर्याय शोधतात. त्या पद्धतीच्या त्यांच्या मीटिंग्ज देखील ह्या शरद पवारांसोबत झाल्या आहेत. त्या मीटिंग वेगळ्या कारणासाठी होत्या असं त्यांनी सांगितलं, परंतु या इंदापूरच्या जागेसाठी मोठी खलबतं सुरू आहे असं देखील कळत आहे. पुढील जागा आहे जुन्नर विधानसभा मतदारसंघाची. अतुल बेनके इथनं आमदार आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आणि या जागेवर देखील शरद पवार आपले उमेदवार देतील, ही जागा आपल्या पारड्यात पाडून घेतील. आंबेगाव विधानसभा मतदारसंघ, दिलीप वळसे पाटील एकेकाळचे शरद पवारांचे अत्यंत जवळचे असलेले दिलीप वळसे पाटील यांनी मात्र शरद पवारांची साथ सोडत अजित पवारांसोबत गरोबा केलाय आणि आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवारांचा होल्ड हा पहिल्यापासून आहे आणि तो होल्ड ते कायम ठेवतील 2024च्या विधानसभा निवडणुकीत आणि ही जागा महाविकास आघाडीच्या गोटातून आपल्या गोटात ते बिलकुल घेऊन येतील. पुढील जागा खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाची. दिलीप मोहिते हे आमदार आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आणि ही जागा देखील शरद पवार आपल्या पारड्यात पाडून घेतील. चंद्रकांत दादा पाटील भाजपचे एक वरिष्ठ नेते आहेत, कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत आणि आता ही जागा आणि या जागेवरती शरद पवार आपला करिश्मा करतील. कोथरूडच्या विधानसभा मतदारसंघामधनं शरद पवार आपला हुकमी अक्का उतरवतील आणि ही जागा देखील महाविकास आघाडी आपल्या पारड्यात ते पाडून घेतील. पुढील जागा खडकवासला विधानसभा मतदारसंघाची. भीमराव तापकीर हे भाजपचे सिटिंग आमदार आहेत. आता ज्याची जागा, ज्याचा आमदार त्यालाच ती जागा, हा जर का फॉर्म्युला ठरला तर ही जागा पुन्हा एकदा भाजपकडे जाणार आहे आणि त्यामुळे या जागेवरनं रुपालीताई चाकणकर ह्या प्रचंड उत्साही होत्या खडकवासला विधानसभा मतदारसंघामधनं, त्या सध्या अजित पवारांच्या सोबत आहेत आणि आता इथे शरद पवार विरुद्ध भाजप अशी लढत ही होऊ शकते, कारण शरद पवार या जागेवरती आपल्या दुसऱ्या फळीच्या नेत्यांना निश्चितच बळ देतील असं सांगितलं जातं. पुढील जागा पर्वती विधानसभा मतदारसंघाची. माधुरी मिसाळ, माफ करा इथे फोटो चुकलेला आहे, माधुरी मिसाळ या भाजपच्या विद्यमान आमदार, ही जागा देखील शरद पवार आपल्याकडे घेतील. दिंडोरी विधानसभा मतदारसंघ नरहरी झिरवळ. एकेकाळचे नरहरी झिरवळ हे विधानसभेचे अध्यक्ष राहिलेले आहेत आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये नरहरी झिरवळांनी एकदम शॉकिंग हे अजित पवारांच्या सोबत गेल्यात. त्यामुळे शरद पवारांना हा मोठा धक्का आहे, कारण नरहरी झिरवळ हे देखील शरद पवारांचे चांगले कार्यकर्ते आहेत आणि ते आता अजित पवारांच्या सोबत गेल्यात. त्यामुळे या ठिकाणाहून दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून शरद पवार निश्चितच एक सक्षम असा पर्याय नरहरी झिरवळांच्या समोर उभे करतील. सरोज अहिरे ह्या राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये आहे आणि यांच्या विरोधात देखील शरद पवार एक तगडा उमेदवार देतील आणि नाशिक विधानसभेची ही जागा आपल्या पारड्यात पाडून घेतील. हसन मुश्रीफ, कागल विधानसभा मतदारसंघ. मंडळी, या मतदारसंघामधनं साखरपट्ट्यातलं गणित स्पष्ट होत चाललेलं आहे शरद पवारांच्यासाठी. ते कसं, तर कागल विधानसभा मतदारसंघ आणि या कागलमधनं हसन मुश्रीफ हे शरद पवारांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जातात, परंतु त्यांनी शरद पवारांची साथ सोडत अजित पवारांसोबत ते गेलेले आहेत आणि या कागल विधानसभा मतदारसंघामधनं आता शरद पवारांनी मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली आहे. म्हणजे स्वराज्याचं तोरण जसं बांधलं जातं तसं तोरण आज शरद पवारांनी त्यांच्या पक्षाचं हे या कोल्हापूर जिल्ह्यातनं सुरू केलं आहे. समरजित घाटगेंना त्यांनी आपल्या पक्षामध्ये घेतलं आणि एक मोठं भगदाड हे भाजपला पाडलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणाहून खऱ्या अर्थाने इन्कमिंगची सुरुवात झालेली आहे. 2019ला ज्या पद्धतीनं आउटगोईंग शरद पवारांच्या पक्षातून झालं होतं त्याच तुलनेत या म्हणा त्यापेक्षा जास्त प्रमाणात हे इन्कमिंग आता होताना दिसतंय. अजित पवारांनी बरेचसे आमदार हे सोबत घेऊन गेलेले आणि त्यामुळे ही सिच्युएशन तयार झालेली आहे.
तर अशा पद्धतीनं हा कागल विधानसभा मतदारसंघ शरद पवार आपल्याकडे घेतील आणि विजय देखील करतील. तर मंडळी, पुढील दोन जागा ह्या प्रचंड इंटरेस्टिंग आहे, कारण या जागांवरनं शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये किती मोठं द्वंद्व होऊ शकतं हे आपण जाणूयात. तर पुढची जागा आहे परळी विधानसभा मतदारसंघाची. परळीमधनं धनंजय मुंडे हे विद्यमान आमदार आहेत आणि ते अजित पवारांचे आमदार आहेत परळी विधानसभा मतदारसंघामधनं. आणि धनंजय मुंडे हे आता अजित पवारांचे अत्यंत निकटवर्ती आहेत आणि त्यामुळे या ठिकाणाहून बबन गीते किंवा बबन गीते यांना आता एका केसमध्ये ते आहेत, त्यामुळे त्यांचे चान्सेस सध्या तरी कमी दिसत आहेत, परंतु पुढील काय घटना घडतात आणि त्यानुसार शरद पवार या ठिकाणाहून देखील एक हुकमी एक्का देण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे परळी विधानसभा ही जागा अत्यंत महत्त्वाची आहे शरद पवारांसाठी आणि ती जागा ते महाविकास आघाडीकडनं आपल्या गोटात घेऊनच ठेवतील. आदिती तटकरे, श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामधनं आदिती तटकरे या विद्यमान आमदार आहेत. ही जागा अजित पवारांकडे सध्या आहे, त्यामुळे निश्चितच ही पुनरावृत्ती होईल, त्यांनाच तिकीट मिळेल. पण या ठिकाणी देखील शरद पवार आपल्या पक्षाचा उमेदवार देतील आणि महाविकास आघाडीकडनं ही जागा आपल्याकडे घेतील. मंडळी, एक दोन चुका झाल्यात, काही फोटोज बदलल्यात किंवा नावं बदलल्यात, त्यासाठी माफी असावी. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये ही ते मंडळी आहेत जे अजितदादांना पराभूत करण्यासाठी शरद पवार ह्या जागांवर मात्र कुठल्याही पद्धतीचं कॉम्प्रोमाइज करणार नाही असं तरी सध्या जाणवत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असेल शेअर जरूर.